कालपर्यंत जे शिंदे त्यांना ब्लू आईड बॉय होते, कालपर्यंत ज्या शिंदेच्या नेतृत्वामध्ये इथं सरकार चालत होतं एक वर्षभरापूर्वीपर्यंत, ते शिंदे आता नकोशी होऊ लागलेले आहेत. ते शिंदे महाराष्ट्रात उपमुख्यमंत्री असताना, ajit pawar उपमुख्यमंत्री असताना आता आपल्याला कुबड्यांची गरज नाही असं थेट म्हणायचं आणि त्यांच्या विरोधात मिशन चालू करायचं. काय संदेश आहे? शिंदेच्या राजकारणाला आता सुरुंग लागायला सुरुवात झालेली आहे का? शिंदे ajit pawar दोघांच्याही, कारण असं आहे की दोघांची गरज, उपयुक्तता जी आहे ती आता भाजपच्या दृष्टीने एका मर्यादेपर्यंत येऊन त्याला सिलिंग लागले असं म्हणायचं का? कारण की आपण बघितलं की राज्यातला एकही असा शहर नाहीये किंवा एकही असा जिल्हा नाहीये की जिथे शिंदेच्या विरोधामध्ये किंवा भाजप काय राष्ट्रवादीच्या विरोधामध्ये भाजपचे नेते शड्डू ठोकून उभे नाहीत. आता तर काय जयेश सरांनी ताजी उदाहरणं सांगितली कल्याण डोंबिवलीमध्ये, आजचं उदाहरण सांगितलं.
म्हणजे आता मला संधी होती खरं असं सांगायची की अपवाद एका रत्नागिरीचा आपल्याला करता येईल का?
हम्म हम्म हम्म
कारण तुम्ही सुद्धा उदय सामंतांचं ते विधान ऐकलं असेल, वाचलं असेल, ज्यात त्यांनी म्हटलं की माझं प्रदेशाध्यक्ष जे आहेत भारतीय जनता पार्टीचे रवींद्र चव्हाणांशी बोलणं झालेलं आहे आणि आम्ही रत्नागिरीत महायुती म्हणूनच लढतोय.
हम्म हम्म हम्म
आणि ते सिंधुदुर्गबद्दल पण बोलले की आम्ही तिकडेही वाद मिटवून एकत्र लढू.
हम्म हम्म
प्रत्यक्षात काय, खेडमधलं योगेश कदम विरुद्ध नुकतेच मनसेच्या इंजिनातून कमळासोबत गेलेले खेडेकर, वैभव खेडेकर, ते आधी अध्यक्ष होते तिकडे, नगराध्यक्ष होते आणि तिकडे shivsena त्या बुटालांचं हे व्हायरल करते आहे की नगराध्यक्ष कोण होणार, तर बुटाला होणार आमच्या.
हम्म हम्म हो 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 हम्म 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 हम्म
त्यामुळे स्वाभाविकरित्या तिथून ते तळ कोकणात, म्हणजे अगदी उदय सामंत म्हणाले की एकनाथ शिंदेंनी आम्हाला सांगितलं की नारायण राणे ज्येष्ठ नेते आहेत, ते जे सांगतील त्या पद्धतीने त्यांचं मार्गदर्शन घेऊनच तुम्ही पुढे जा.
हम्म हम्म
मात्र प्रत्यक्षात काय दिसतं, राजन तेली जे नुकतेच तिकडे गेले त्यांनी ज्या पद्धतीनं शहर विकास आघाडी कणकवलीत करू, वेगळं हे करू, अगदी ठाकरेंशी हातमिळवणी करू, इतकं क्रांतिकारक त्यांचं जो वेगळीच आक्रमक भूमिका होती आणि त्यांना नारायण राणेंनी जी उत्तरं दिली त्याच पद्धतीनं, आणि त्यांचं महत्व किती आहे आणि काय ते मी ठरवेन, लवकरच मी एकनाथ शिंदेंना भेटेन आणि सांगेन त्याचं महत्व किती ठेवा वगैरे वगैरे.
हम्म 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 हम्म
हे जे संकेत आहेत ते कोकणात सुद्धा अपवाद आहे असं सांगण्याची संधी देणारे नाहीत.
हम्म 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 हम्म
इतरत्र पण तसंच आहे ना. तुम्ही आता बरोबर उल्लेख केलात अजित पवारांच्या राष्ट्रवादीचा, आपण पाहतोय ना, म्हणजे ते तानाजी सावंत मधले काळ, बराच काळ ते गायब होते, मुलाच्या प्रकरणात गाजले त्या विमानाच्या, त्यानंतर कुठंच चर्चेत नव्हते, अगदी शेतकऱ्यांवर आपत्ती आली तेव्हा सुद्धा चर्चेत नव्हते.
हम्म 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 हो, हम्म
मात्र आता त्यांनी ज्या पद्धतीनं की राष्ट्रवादी ही सत्तेशिवाय राहू शकत नाही या पद्धतीनं राष्ट्रवादीवर टीका करायला सुरुवात केली आहे, त्यातूनही संकेत फार काही चांगले नाहीयेत.
हम्म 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 हम्म
आपापसात ते तिन्ही पक्षांमधले वाद, त्यातही भारतीय जनता पार्टी एकीकडे म्हणजे जरी महायुती म्हणून लढणार असे संकेत देत असले तरी प्रत्यक्षात हे स्पष्ट होत आहे आता की जिथं भारतीय जनता पार्टीला शक्य असेल तिथं महायुती नसणार.
हम्म
भारतीय जनता पार्टी, जसं आपण नागपूरबद्दल अगदी नागपूर महापालिकेबद्दल ठामपणे सांगू शकतो,
पण शिंदेची एवढी का भीती वाटावी किंवा पवारांची एवढी का? कारण त्यांची मर्यादा, आता शिंदे तर हिंदुत्वाचाच नारा देत आहेत. शिंदे तर एका प्रकारे काय बाळासाहेब ठाकरेंपेक्षा अधिक नाव ते अमित शहा आणि मोदींचं घेत आहेत, तरी सुद्धा शिंदेंना निगेट करायचं महाराष्ट्रात, हे काय राजकारण आहे?
स्पष्ट आहे की शिंदेची महत्वाकांक्षा एक आपला 2014 पासूनचा अनुभव आहे आणि त्यात सध्याचे वर्तमान मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांना दोष द्यावा असंही नाही, राजकारण तसंच असतं की मी ज्या पदावर आहे त्याच पदावर त्याच खुर्चीवर जर दुसरं कुणी माझ्यासोबतचा नेता लक्ष ठेवून असेल, आपलं लक्ष तेच आहे असं मानत असेल तर कसं त्यावेळी त्यांचा करेक्ट प्रोग्राम जो आता करेक्ट कार्यक्रम हा जो शब्द प्रचलित झालाय तो होताना आपण पाहिला. मग उत्तर महाराष्ट्रात नाथाभाऊ असतील, पंकजाताई असतील किंवा आताच एकनाथ शिंदेच्या बाबतीत जे काही सुरू आहे ते फक्त या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांपुरतं नाहीये. जर या निवडणुकांमध्ये ज्या 10 वर्षांनी काही ठिकाणी, काही ठिकाणी 6-7 वर्षांनी होऊ लागले घातलेले आहेत, त्या निवडणुकांमध्ये शिंदेंना बळ दाखवण्याची संधी मिळाली तर नक्कीच शिंदे पुन्हा एकदा त्याच भूमिकेत जातील, आक्रमकतेनं आपली बाजू मांडू लागतील. त्यापेक्षा आधीच कट टू साईज करून ठेवा. त्याबरोबर एक महत्वाचा मुद्दा यातला असा आहे जो आपण लक्षात घेतला पाहिजे की 23 नोव्हेंबरला निकाल लागल्यापासून ज्या पद्धतीनं भारतीय जनता पार्टीनं स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची महानगरपालिकांपासून ते नगरपंचायती नगर परिषदांपर्यंत तयारी केली, चालवले, त्यावेळी विरोधी पक्ष तर सोडाच मविआवाले, मात्र महायुतीतील इतर दोन पक्ष सुद्धा तसे गाफील होते. शिंदे पक्ष वाढवत होते, इन्कमिंग जोमात सुरू होतं. मात्र आता जे दिसतंय ना की जसं दीपेश म्हात्रे हा ठाकरेंसाठी मला धक्का नाहीच वाटत, कारण ठाकरेंकडून आउटगोईंग आता हे ही बातमीच नाही राहिली, ते होत राहते. अहो हिंगोलीत त्या काँग्रेसवाल्यांनी ठाकरेंच्या लोकांना आपल्या पक्षात नेलं, त्यामुळे त्या काही तेवढं काही ते नाही. मात्र दीपेश म्हात्रेंसारखा एक बडा नेता जो shivsena कल्चर वाला आहे, शिवसेनेचे सर्व प्रकारचं राजकारण जाणतो, त्याला त्यांनी रवींद्र चव्हाणांनी आपलंसं करणं हा शिंदेसाठी मोठा धोका. आणि त्यानंतर आणखी काही अशा पद्धतीचे घाऊक पक्षांतर होऊ लागली किंवा निवडक पण प्रभावशाली अशी पक्षांतर होऊ लागली तर आश्चर्य वाटायला नको, हे दिसतंय आता.
दिसतंय, निश्चितपणे दिसतंय.